आपण रावेर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दाखल केली आहे. आपला नेमका उद्देश काय आहे?
मी वसंत कोलते, रावेर मतदारसंघातील उमेदवार. माझा अनुक्रमांक 19 आहे, 19 नंबर असून माझी उमेदवारी गेल्या 10 ते 15 वर्षामध्ये अनेक विषय समस्याग्रस्त झाले आणि कुठलीही सोडवणूक झाली नाही. त्यात प्रामुख्याने गेल्या 15 वर्षात अनेक प्रकल्प आले पाण्याचे, पण शेतकऱ्यांना शेती सिंचनासाठी पाणी मिळाले नाही. तसेच जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांच्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या नाहीत. तसेच मतदारसंघात दीपनगर वीज निर्मिती औष्णिक केंद्र येथे प्रकल्प उभारला गेला, स्थानिकांना नोकऱ्या मिळाल्या नाही. प्रकल्पग्रस्त बाधितांना अनेक आंदोलनं करावं लागले तरी न्याय मिळाला नाही. तसेच भुसावळ येथील रेल्वे उत्तर वार्डामध्ये गोरगरिबांची घरे तोडण्यात आली, त्यांना विविध आश्वासने देण्यात आली आणि तेथे रेल्वेचा मोठी फॅक्टरी येणार बुवा आणि रोजगार उपलब्ध करणार, मात्र जनतेच्या तोंडाला पाणी पुसले आणि घरही त्यांना बेघर करण्यात आलं.
जनतेला आश्वासन कोणी दिलं होतं?
रेल्वे प्रकल्पाचं आश्वासन रक्षा खडसे मॅडम यांनी दिलं होतं, पण ते त्यांनी पूर्णत्वास नेलंच नाही, अशी लोकांची ओरड आहे, मोठ्या प्रमाणात ओरड आहे. त्यामुळे अनेक मतदार व रेल्वे उत्तर वार्डातील अनेक म्हणजे बेघर झालेले लोक आहेत, ते नाराज आहेत. तसेच आपल्या मतदारसंघात नागरिकांसह शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सध्याच्या स्थितीमध्ये लोकांच्या समस्या सोडवण्याऐवजी देशामध्ये शेतीप्रधान देश हा विषय मागे पडत चालला आणि सध्याच्या काळात शासन राजकीय प्रधान देश बनवला जात आहे. राजकारण हे सर्वात शेवटी पाहिजे आणि जो आपला शेतीप्रधान देश आहे, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण जे प्रामुख्याने काम केलं पाहिजे ते केलं जात नाही. नागरिकांच्या ज्या मूलभूत गरजा आहे, मूलभूत गरजांचा अनेक किरकोळ समस्या आहे, त्या सोडवण्यासाठी माझी उमेदवारी आहे.